नमस्कार, हॅलो. कमेंट्स करा, कमेंट्स करा, कमेंट्स येत नाहीत. हॅलो. झालं का खानापिना झालं? आकाश भाऊ, खानापिना झाला का? स्वामीनाथ दादा, हाय. हो, बाय. लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. सर्वांना जय भीम. काम चालू आहे. ओके, शेतातलं. तुमचं झालं का? हो, माझं झालं. मी आत्ताच बर्फी खाल्ली. जामून आणायला गेले होते पण दुपारून जाईन आता. आलेच आहे कोण तसेच आले. वन के जी जामून आणून राहील मी, पण ते नाही, मी एकटीच खाणार आहे. मालक कुठं आहे? मालक गुजरातला चाललेत परत. वा वा. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. तुमचे किती झाले सबस्क्रायबर? माझे ते एवढ्यात लाईव्हच घ्यायला जमले नाही, तर आज घेते. मला पण पार्सल द्या. ओके, नक्कीच नक्कीच. हो, नक्कीच नक्कीच. मस्त. कंटिन्यू करा, कंटिन्यू करा. व्हिडिओ वगैरे बनवत जा, म्हणजे मस्तपैकी होतील. लवकर मॉनिटाईज होईल तुमचं पण. लाईक करा सर्वांनी. चालू आहे. काय कळलं ना मला. एफ बीवर चालू आहे का आता? फेसबुकवर का?
नाही, तिकडं ते तेच काय करत राहतात काय माहिती, मला तर नाही कळत ते. कमेंट्स करा सर्वांनी, लाईक करा सर्वांना. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला, लाईक करा. हॅलो वहिनी, हॅलो, हाय. नाही ओळखले नाही मी. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. संजना ओ राजची बायको, बापरे बाप. हॅलो, हाय. ओळखलं ओळखलं. जाऊ बाई. जेवण झालं का? त्या दिवशी कधी पोहोचलं? काय मग, काय चालू आहे? भाऊजी कुठे आहेत? भाऊजी गुजरात. अजून घरी नाही आले ते. येतील आता. Okay okay. Like करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा, कमेंट्स करा चला. अरे दिसता बरं, thank you. Like करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वांनी मराठी माणसाला.
बाकी काय चाललंय संजना? हॅलो दिलीप दादा, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. काही नाही, बसलं तुम्हाला बोलत. ओके. राज कुठे आहेत? राजू कुठे आहे? सुशांत भैया हाय, सुशांत दादा हॅलो. मालक ऑन आहेत? मालकचा मेसेजच नाही आला आकाश भाऊ अजून, काय माहिती मग. प्लीज हेअर मोकळे सोडा, ब्युटिफुल. Thanks, but मला असंच बरं वाटतंय, कम्फर्टेबल वाटतंय. लाईव्हला नाही आले? आले असतील पण ते बोलत नाहीत, नुसतं बघते. काय माहिती मग आलेत का नाही. गाडी खाली करायला लावलेली होती, मग काय माहिती. कॉल करून बघा त्यांना, नसतील ते लाईव्ह आहे म्हणा. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. हाय सुशांत दादा, हाय, बाय बाय. का हो चालले आकाश, का बरं चालले? प्लीज हेअर मोकळे सोडा. नको, बट मला छान वाटतंय असं. गळत आहेत सध्याला हेअर मोकळे सोडून सोडून, म्हणून मी नाही सोडत आहे आत्ता. मस्त आहेत व्हिडिओ मी, भारी ना. हा खरं होय. लवकर येतो पण मग आपण मिळून काढू, जोडीला काढी जाऊ आपण सारे सारे. कुठून बोलतात ताई? ओमकार दादा, मी अहिल्यानगरमधून बोलते. स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे तुमचं. हो सुशांत दादा, बट नको. हो हो. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, कमेंट्स करा सर्वांनी.
गाडी भरली आहे, कॉल केलता मी. ओके, थोडी राहिली होती मग कशी कॉल केल मी, फोन झाला तेव्हा. नक्की मला तुमच्यासोबत. बरं बरं, नक्कीच नक्कीच संजना. घरी बोलली का? त्या दिवशी फोन आला होता वाटतं मम्मीचा, त्यांना म्हटली मला हे. काय चाललंय मग मॅडम? काय नाही आम्हाला मस्त. तुमचं काय चाललंय? स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराज. कसे आहेत तुम्ही? बोलतो. ओके ओमकार दादा, काम आहे हो वहिनी. ओके ओके आकाश भाऊ, नक्कीच. हां बोलले, खूप छान. मी एकदम टकाटक खटाखट. <laughs> बरोबर. ताई साहेब जेवण झालं का? हो विठ्ठल दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? स्वागत आहे तुमचं लाईव्हला. जय भीम, जय शिवराय. कसे आहात तुम्ही? लाईक ठोकला बघ. Thank you thank you Amol भाऊ, thank you. हाय शहाऐंशी दहा. मी मस्त आहे ताई साहेब. Thank you thank you Vitthal दादा. बाकी काय चाललंय? चला लाईव्हला या रात्री नऊ वाजता बरं का ताई. हो नक्कीच नक्कीच विठ्ठल भाऊ, नक्कीच नक्की येईल. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वांनी. भाऊजी कुठे? गुजरात. अगं बाई भांगेत कुंकू लाव. भांगेत कुंकू कसं लावायचं आता? लावेल हो लावेल थोड्या वेळाने मस्तपैकी व्हिडिओ बनवणार आहे ना, तेव्हा मस्त कुंकू बिंकू लावून छान एका व्हिडिओत म्हणजे पार्सलचं हे पण करायचं आहे मला प्रमोशन पण, तेव्हा मी मस्तपैकी कुंकू बिंकू लावून हे करते. हो गुजरात गुजरात. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. स्वागत आहे सर्वांचं. अगं आत्ता लाव नको, मी थोड्या वेळाने लावते. कमेंट डिलीट करत चालू नका. कमेंट डिलीट केल्या का इकडं आम्हाला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे डिलीट नका करू कमेंट्स.
तुमची मोठी युट्यूबर आहे का ताई साहेब? विठ्ठल भाऊ, समजलं नाही मला काय म्हटले. राहील राहील, हो, माझ्या लक्षात राहील. मी छान इथून भरते, असं चांगलं इथून भरते, इथपर्यंत भरते कुंकू. खरं तर विठ्ठल दादा, मला ना असं हे पाहिजे नाही का, ग्रुप पाहिजे, जेणेकरून व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ बनवता येतील. पण सध्याला काय, मी ते एकटेच आहे, त्यामुळं नाही व्हिडिओ तसे बनवता येणार. आणि हे पण गाडीवर असले, घरी आले तर तेव्हा हे होते. बहीण. हो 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 हो. एक जूनपासून हे केले युट्यूबवरचं काय नाही, मध्ये मध्ये ते व्ह्यूजच नव्हत्या, काहीच नव्हतं मला. आत्ताशी कुठंतरी हे झालं आहे व्यवस्थित. त्यात पण आता व्हिडिओ वगैरे बनवत नाही एवढं, तर परत स्लॅक झाले. बट मोनोटाईज झालं आहे माझं चॅनल. भाऊजीला डान्स जमत नाही का? जमतो थोडा थोडा, मी आहे ना त्यांना शिकवायला. नाही जमत, एवढा नाही जमत, बट प्रॅक्टिस करते माझ्या नादानं. ते एका गाणं करायचं राहिलं, मोनिका मोनिका लव you Monika, त्याच्यावर करायचं होतं लय दिवसापासून, पण त्यांना जावं लागलं नाही, त्याच्यावर प्रॅक्टिस चालू होती आमची. तरी जोडी खूप भारी वाटते. <laughs> शिकवणार असं नक्कीच नक्की. तुम्ही पण लवकर हे करा, म्हणजे मग तुम्हाला पण घेऊ आम्ही सोबत, बनवत जाऊ पण. मोहित दादा नमस्कार, जय भीम, जय शिवराय. कुठून आहात आपण? स्वागत आहे आपल्या लाईव्हला. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. थंडी कशी काय आहे? दाजीबा कुठं? दाजीबा हा गुजरात येतील. पूजाताई हाय, खूप दिवसानंतर. श्री स्वामी समर्थ ताई. हे आज नाही नाही आज नाही गेले. टिळक टिळक हो, थोडंसं हे त्यामुळे नाही लावलं मी. श्री स्वामी समर्थ.
लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. हाय ताई. राणी, दाजीबा कुठं आहे? दाजीबा गाडीवर. कशी आहे? मस्त पूजा ताई, तुम्ही कसे आहात? लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. जेवण झालं का पूजाताई? आवाज येत नाही. सतीश हो, माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला माहिती का? आता माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आला का मी मोबाईलच घेणार आहे. आता कधी येते काय माहिती ते. ते आलं की मग तोपर्यंत याच्यावरच काम दाखवायचं आहे आपलं. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नाही आणखी. ओके पूजाताई, ओके. पूजाताई लाईव्ह असतात का सतीश भाऊ म्हणताय. संजना गेली होय. म्यूट नाही, आवाजच येत नाही. नाही हो, ओके ओके. संजना, आवाज येत नाही का माझा? हो येतो. का हो सतीश भाऊ, आवाज येत नाही म्हणता माझा? माझी जाऊबाई येतो म्हणते, तुम्ही मला येत नाही आवाज. असं असतंय कुठं? कमेंट्स करा बाबांनो, कमेंट्स येत नाहीत मला. आवाज कायच येत नाही. येतो की, असं नका करू, येतो तरी नाही बोलतात. नेटवर्क इश्यूज आहे बहुतेक. असेल. लाईक करा सर्वांनी, छान छान कमेंट्स करा, सपोर्ट करा.
मोबाईल आवाज वाढव. वाढवलेलाच मोबाईलचा आवाज, आता काय करावं? आपकी शादी नहीं हुई है क्या, जो सिंदूर नहीं लगाए हो? हो गई है भाई, हो गई है. तुमचं युट्यूबला पण सोडा. हो, आत्ताच नाही, मग माझी इच्छा आहे की पन्नास सबस्क्रायबर इकडं झाले की मग नंतर तिकडं. अजून खूप टाईम आहे नाही का, त्यामुळे सोडायचेत पण अजून एक वर्षभर, म्हणजे जोपर्यंत झाले जर इकडं फास्ट तर मग लावू इकडं. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला.